भारत माता की
मी सध्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात आहे ना. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात विद्यार्थी इथे जमलेले आहेत आणि त्यांच्या घोषणाबाजी सुरू आहे. त्यांचं एक आंदोलन आहे ज्याच्यामध्ये त्यांनी मागणी केली आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा पंचेचाळीस पुढे ढकलली, पंचेचाळीस दिवस पंचेचाळीस दिवस पुढे ढकलली पाहिजे, यासाठी ते आंदोलन करत आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि ते का एकत्र आले ते आपण जाणून घेणार आहोत. अ, आपल्यासोबत एक युवती आहे. नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि कशामुळे तुम्ही आंदोलन करताय?
मुख्य परीक्षेचा जो फॉर्म आला होता ना पूर्व परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर, त्याच्यामध्ये अतिशय तांत्रिक अडचणी होत्या आणि सगळ्याच मुलांना याला याला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड वेळ वाया गेलेला आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांना पंचेचाळीस दिवस शांततेने अभ्यास करायला वेळ मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यानंतर कंपनीच्या जागा वाढल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे, कारण कंपनीच्या खूप कमी जागा यावेळेस आलेल्या आहेत आणि आधी आलेल्या जागा परत गव्हर्नमेंट कमी केलेल्या आहेत आणि म्हणून आमची शासन दरबारी मागणी आहे की त्यांनी आम्हाला जागा वाढ करून द्यावी आणि आयोगाने आम्हाला पंचेचाळीस दिवस शांततेने अभ्यास करायला वेळ द्यावा ही आमची मागणी आहे. ई डब्ल्यू एसवर ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांवर अतिशय अन्याय झालेला आहे. तीनशे अठरा विद्यार्थ्यांना एकोणतीस मार्च रोजी परत ॲड करण्यात आलं आणि त्यांना अतिशय कमी वेळ मिळालेला आहे. बराचसा वेळ आमचा शासन दरबारी फिरण्यामध्ये, आमचे निवेदन देण्यामध्ये आणि फॉर्म भरण्यामध्ये वाया वाया गेलेला आहे. त्यामुळे तांत्रिक अडचणी दूर करून आम्हाला पंचेचाळीस दिवस वेळ मिळावा ही आमची मागणी आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी येथे आंदोलन केले जात आहे. अ, नेमक्या कशासाठी तुम्ही आंदोलन करताय, काय मागण्या आहेत आणि याच्यानंतर तुमचे काय पुढची पाऊल असणार आहेत?
आमची मागणी पहिली आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा तर रिझल्टचे गोंधळ झाला. पहिला <clears throat> result लागला बारा मार्चला, दुसरा रिझल्ट लागला एकोणतीस मार्चला. त्याचं कारण असं आहे की बारा मार्च रिझल्ट लागल्यानंतर S C B C E W C हा गोंधळ होता. त्याच्यामध्ये आम्ही मॅटमध्ये गेलो, हायकोर्टात गेलो, आयोगाला पाठपुरावा केला. त्यानंतर आयोगानं बारा मार्च पासून सतरा ते अठरा दिवसानंतर एकोणतीस मार्च रिझल्ट लागला. त्याच्यामुळे आमचा काय टाइम गेला. मग आमचं म्हणणं असं होतं की आयोगाला की सर्व समान स्पर्धा व्हायला पाहिजे, म्हणून आम्हाला पंचेचाळीस दिवस वाढून द्या, बरोबर. <clears throat> दुसरा मुद्दा असा आहे, ईडब्ल्यू एस और एसईबीसी हा मुद्दा क्लिअर झालेला नाही. अजून ईडब्ल्यू एस मधील मुलं एसईबीसी आहेत. मग तो मुद्दा जर क्लिअर नाही झाला तर ही ऍड किमान पाच ते सात वर्ष जॉईनिंगसाठी लागतील, उपयोग होणार नाही. मग त्याच्यानंतर असा एक मुद्दा होता की हॉल तिकीट जे जुन्या काही मुलांनी जुन्या हॉल तिकीट एक्झाम दिली, तर जुन्या हा हा, जुने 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 दिली तर त्याच्यामुळे काय झालं की जुन्याचं दिली, पण आयोगाने एक्झाम घेतली ना, मग तुम्ही तोपर्यंत काय करत होता? मग त्या पोरांना सुद्धा अन्याय झाला. आयोग क्लिअरिफिकेशन देत नाही, काय झालं? तिसरा मुद्दा असा आहे, एकशे सतरा पॉईंट पन्नास मार्कावर कट ऑफ लागला आहे. त्याच्यामध्ये असं झालं, <clears throat> काही मुलांना मुलींना एकशे सतरा पॉईंट पन्नासच्या पुढे मार्क आहेत, पण आयोगाने त्याच्यावर रिवाईज घेतला. का घेतला आम्ही आज विचारणा केली, आयोगाने त्याच्यावर क्लिअरिफिकेशन दिलं. आता ते मुलं शेतकऱ्याची मुलं वगैरे आहेत, ते रडताय, आत्महत्येचा सुद्धा विचार काही मुलं आम्हाला बोलून दाखवलं. ही एक आमची मागणी. आणि आज पुढे असंच आहे की आम्ही इथून हटणार नाही, जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत हटणार नाही. आणि नोटिफिकेशन तो पाहिजे की आज जर आयोगाने नोटिफिकेशन काढलं, इथून पुढे आम्हाला पंचेचाळीस दिवस पाहिजे आणि पी एस I आणि कंबाईनच्या जागावर झाला पाहिजे.
नक्कीच आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. काय कशाला इथे आला तुम्ही आता?
आमचं येण्याचं कारण आणि आमच्या सरकारकडे मागण्या याच आहेत की सरकारनं जागा वाढ केली पाहिजे. का तर दोन तीन वर्षानंतर सरकार कुठेतरी जाहिरात काढतं आणि त्या जागा तुटपुंज्या असतात. म्हणजे सांगायचं झालं तर चारशे एक्केचाळीस जागा, ते बी चार तीन चार लाख मुलं आणि दोन वर्षानंतर काढलेली जाहिरात. या ही हीच मागणी आहे की जागांची वाढ झाली पाहिजे. आणि जो सध्या आरक्षणाच्या इश्यूमुळे काही गोंधळ झालेला आहे, निकालामध्ये असेल किंवा कोर्ट कचेऱ्यामध्ये हे मॅटर अडकले जात आहे. आणि मुलांचं हेच म्हणणं आहे की बाबा राज्यसेवा मुख्यचा पेपर होण्याच्या अगोदर हा कोर्टात मुद्दा निकाली कोर्टात जाण्याच्या पूर्वीच निकाली काढावा आणि मुलांना योग्य तो न्याय द्यावा. कारण एकदा जर मुद्दा कोर्टात अडकला तर दोन दोन वर्ष तो न्याय प्रविष्ट राहतो आणि मुलांच्या निकालावर त्याचा परिणाम होतो. उदाहरण द्यायचं झालं तर राज्यसेवा आपलं कम ग्रुप सीचा विषय घ्यायचा, क्लर्कचा घटका अंतर्गत जी क्लर्कची परीक्षा घेण्यात आली होती, आज त्या परीक्षेला तब्बल अडीच वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी अजून तिचा निकाल लागलेला नाही. तेवीस तीस एप्रिलमध्ये ती राज्य गटकची पूर्व परीक्षा झाली होती आणि सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला त्याची मुख्य परीक्षा झाली आणि दोन हजार चोवीसचा पूर्ण वर्ष गेलं तरी निकाल लागला नाही. आता पंचवीस उजाडलं, पंचवीस मधलेही चार महिने पूर्ण होत आले तरी त्या गट क च्या क्लर्कचा फायनल निकाल लागलेला नाही. त्याबद्दल सरकारकडे एकच मागणी करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये असा कुठलाही मुलांवर अन्याय होणार नाही. दोन दोन तीन तीन वर्ष न्यायप्रविष्ट गोष्टीकडे वाट लावू म्हणजे नजरे नजर लावून पा पाहायची वेळ विद्यार्थ्यावर येऊ नये आणि सरकारने योग्य ती जागांची वाढ करून सरकार विद्यार्थ्यावरचा अन्याय दूर करावा.